लक्ष ठेवायच नाही ते. शिर्डवाली हे येते ती, सगळं ठापडं बिपडं मोडते ती.
शिर्डीवाले नाही ग, शिर्डीवाले नाही.
तेच तेच दुसऱ्याला येड्यात कशाला काढता? शहाणं बनलं असतं तर शिर्ड्यावाल्याने नेलं असतं का हे? लागलं असं सांगा शिर्ड्यावाल्याने.
जानू
माझ्याकडे कशाला चष्मा दिलाय? स्वतः घालताना माझ्याकडे फोटो व्हिडिओ मुद्दाम बायको चष्मा घालून ती हे तुम्हाला लावायचं म्हणून माझ्याकडे दिला असेल.
माझी पाटलीन बाई आहे तू.
नाही नाही, पटलीन बिटलीन पटलीन असतं तर एवढं बसलं असतं का एवढं रानात? पटलिनीच्या रानात एवढं खुरपत असलं सगळं तण आणि हे.
चल जानू, जानू चल
हा जानून टाणू नको, चला.
चल आपण भुईमुगाच्या शेंगा बघू.
काय काय केलंय कुणास कुठं आता बघू शेंगाला तर काय काय केलंय. काय नेमका भेटला कुठं आणला शोधून ग भया.
बया काय बायको की
हा सगळं माझ्या मावणीनं माझं वाटोळं करून टाकलं.
कुठली मावळीने
कुठनं ह्याला हुडकला देखना दिवा बसला मग माव ह्याच्यात देखना दिवा घरात ठेवा असा आहे.
गाडा ठेवा नाही. 9 वाजता कामाला जायचंय मला, आवर पटकन.
किती काम करता मला माहितीये. पगार ना पाणी नुसतं जायचं चैनीवारी खाऊन यायचं मटण बिटन. पगार झाला की म्हणावं जायचं ढाब्यावर गिळायला.
बघ कसला भारी आलाय बघ, हे काय भुईमुग वडीत.
काय भारी आहे का उडीद बायचं तर सगळा नुसतं शेंगाच खाता का? आणि उडदात शेंगा चांगलं डोसे खावटतंय, उत्ताप खावटतंय, सगळं खावटतंय.
ही शेंगा ऐकायच्या भुईमुगाच्या, पण डोश्याच्या शेंगा घ्यायच्या.
आता शेंगा काय चाललं एवढं कमी पडलं बाय तुम्हाला शेंगा काय सारखं.
मग आता डोसा उत्तप्पा खायला लागणार नाही का मला? मग पैसे
अव डोसा उत्तप्पा मग हे सगळं आणलं असतं तर डोसा उत्तप्पा किती खाल्ला असता?
पैसे लागते तुम्हाला, पैसे पैसे लागते तर
उडदाच्या शेंगा. हा कशाला पैसे लागते तर?
उत्तप्पा डोसा खायला.
हा
मग ही भुईमुगाची शेंगा इकून हे करू आपण, डोसा उत्तप्पा खाऊ, डोसा उत्तप्पा.
बया इकून कोण करेल का? माणूस अजून नवीन आणतं, इकत नसतं घरातलं. आता वरीस दोन वरीस शेंगा कुठल्या खाणार आहे सा?
हा
चांगलं शेंगदाणं खवाटत्यात, शेंगदाण्याचे लाडू खवाटत्यात, ढवळायला लागल्या म्हणून.
डावळायला नाही, डोहाळा म्हणायचं त्याला. डावळायला लागायला काय मला काय हे टाकाय होय मी
डोहाळा डोहाळा लागले का तुम्हाला डोहाळा?
लागले.
कसला असते तर?
लय भारी असते अगं, आंबट चिंबट खाऊ वाटतं, डोसं खाऊ वाटते तर, उत्तप्पा खाऊ वाटते तर.
सरा मागा तुम्ही, माग सरा. हम्म हम्म बया आता ह्या शेंगाला तर नुसतीच फुलं आहे ती, त्याला यायला यायला आहे का नाही? शेंगा तर लागल्यात का नाही कुणास ठाऊक.
हाय ते हाय ते हाय ते हाय ते हाय ते काढ बरं.
आहे ते का? आहे ते वैशा वैशा आहे त्या कुठं तर ते पण आहे त्याच्यात तर बिया कुठं आहे तेव्हा. सगळी शेती करायची नाही काय नाही लक्ष देऊन केलं असतं तर झालं असतं का एवढं? हा झालं असतं का? हे बघा काहीच नाही, ते बियाच नाही त्या. सगळा कारभारी नसला की घरादाराला शेतीला की असं होत असतं माहितीये का? हे बघा आहे का शेंग?
नाही
आहे का?
अगं त्याला आणखी महिना 2 महिने टायमिंग आहे. आताशी कुठं पोंग्यात आलंय, पोंग्यात आलंय ती.
कसला तुम्हाला टायमिंग असेल, तुम्ही टायमिंग लावून आला आजचीला कुणाला तर.
ए चक्र मी कशाला टायमिंग लावतोय कुणाला?
有人。
बघा काहीच नाही ह्यात.
अगं ते आताशी पोंग्यात आले, पुन्हा एक महिन्याभरात बघ किती येते ती शेंगा त्याला.
जात्यात बसायचंय का?
हम्म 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 कोणाला
पुन्हा मापट्यात, पुन्हा बाजारात, असंच का?
हा ना, खाती खाती टरफल फेकती माझ्यावर.
सगळं केलं नाही का म्हणजे त्याला पर तुमच्यावर फेकत नाही, इकडे फेकते. एवढं का मला पिसाळ्याला कुत्रं चावलंय का? हं?
नाही नाही, अजिबात नाही.
मग या डोंगरावर बघा किती भारी आहे हो. एवढं लवकर कोण गेला असेल हो डोंगरावर?
अबे मंदिर आहे ती.
मंदिर कुठे आहे?
पांढरं.
नाही नाही, कोण गेले डोंगरावर बघा की. हं?
बरं चल, आपण वरच्या शेतात जाऊन येऊ आहे.
वर्ष श्राद्धाला?
वरच्या शेतात चक्रम जायला काय श्राद्ध कोणाचं झालं ते?
मला वाटलं
<laughs> No, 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 no.
बोलवायला लागलं
आलं बघ कोण.
वरच्या शेतात.
कोण?